ज्येष्ठ गौरी आवाहन कधी? महाराष्ट्रात तसेच इतर राज्यांमध्ये गणेश चतुर्थी उत्सवादरम्यान अनेक घरामध्ये ज्येष्ठ गौरी पूजन केले जाते. दोन हजार चोवीसमध्ये दहा सप्टेंबर रोजी गौरी आवाहन तसेच अकरा सप्टेंबर रोजी गौरी पूजन आणि बारा सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन आहेत. देवी गौरी ह्या गणेशाची आई पार्वतीचे दुसरे नाव आहेत. देवी गौरीचे घरामध्ये आगमन आरोग्य, संपत्ती, सुख समृद्धी घेऊन येते असे म्हटले जाते. आपापल्या परंपरेनुसार ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा गौरींच्या दोन मूर्ती, चित्र किंवा खडे घरी आणून त्यांची पूजा केली जाते. गणेश चतुर्थी दरम्यान गौरी गणपतीची पूजा तीन दिवसाचा गौरी गणपती उत्सव भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन केलं जातं. पहिल्या दिवशी आवाहन केलं जातं. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर मुख्य गौरी पूजन आणि महाप्रसाद, तसेच काही लोक या दिवशी सत्यनारायण पूजा देखील करतात. आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केलं जातं. ज्येष्ठा गौरी पूजा शुभ मुहूर्त दोन हजार चोवीस दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस ज्येष्ठा गौरी आवाहन रात्री आठ चारपर्यंत कधीही करता येईल. अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ज्येष्ठा गौरी पूजन, बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस ज्येष्ठा गौरी विसर्जन रात्री नऊ एकावन्नपर्यंत. काही प्रदेशात गौरी पूजनाला महालक्ष्मी पूजनाची उपासना देखील मानली जाते. या सणात गौरीच्या मूर्ती सजवल्या जातात आणि विशेष पूजा केली जाते. महाप्रसादात आपल्या परंपरेनुसार अनेक प्र पदार्थांचा नैवेद्य केला जातो. सवासणींना हळदी कुंकुम समारंभासाठी बोलावलं जातं. भारतातील प्रत्येक प्रदेशाची स्वतंत्र संस्कृती आहेत आणि यातील बहुतेक संस्कृती पाच हजार वर्ष जुन्या आहेत. हे पूजन करण्याच्या विविध पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरीचे चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच लहान खडे आणून त्यांचे गौरी म्हणून पूजन केले जाते. अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोठ्यांवर मुखवटा बसवतात. काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतीचे रोपे अथवा तेरड्यांची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकारांनी सजवतात. गौरी सजवल्यानंतर शुभमुहूर्तात गौरी बसवतात. गौरीला घरात आणताना रांगोळीने आठ पावले काढतात.
थाटामाटात घरात आणतात. प्रत्येक पावलावर गौरीला थांबून आत आणून आसनावर विराजमान करतात. महापूजनात पाना फुलांची आरास करतात. शेवंतीची वेणी माळवतात. हार चाफ्याचे फुलं, केवड्याचे पान वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवतात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. माहेरवाशीण ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, सोळा पक्वान्ने तसेच फराळाचे पदार्थ करतात. पुरणाची सोळा दिव्यांनी आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केलं जाते. तिसऱ्या दिवशी खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन करतात. परंपरेनुसार मुखवटे हलवण्यात येतात. खडे असल्यास नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.